अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 20. आरव अबोलीचे लग्न होऊन जवळजवळ 3-4 महिने झाले होते. आरव प्रयत्न करत होता तिच्यासोबत मैत्री करण्याचा. त्याने जे काही केले गिल्टी वाटत होते त्याला. अबोलीही जास्त दिवस त्याला इग्नोर करू शकली नाही, पण त्याच्या काळजी घेण्याने मात्र अबोली परत एकदा त्याचा विचार करू लागली होती. अबोली आणि आरव दोघे आता एकत्र जेवण नाश्ता करायचे, पण कॉलेजला मात्र ती बसने जायची. त्यानेही तिला जबरदस्ती केली नाही. असेच एका सकाळी अबोलीला उठायला थोडा उशीर झाला. ती आवरून घाईने खाली आली. तिने नाश्ता तयार केले तोपर्यंत आरवही खाली आला. दोघे नाश्ता करायला बसलेच की एक लाडीक आवाज कानावर पडला, हाय बेबी. तसे दोघांनी आवाजाच्या दिशेने पाहिले तर ईशा चेहऱ्यावर मोठी स्माईल घेऊन दारात उभी होती. तिला बघून आरव खुश झाला. तो धावतच तिच्या जवळ गेला आणि तिला मिठीत कवटाळून घेतले. इशू, कुठे गेली होती तू? किती मिस केले मी तुला. Thank God तू परत आलीस, आरव खुश होत तिला बोलला. दोघे एकमेकांच्या मिठीत तर जगाला विसरून गेले होते. तिच्या येण्याने आरवच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. त्याने ईशाच्या ओठावर हलके किस करून बाजूला झाला. एवढ्या वेळची दोघांना बघत असलेल्या अबोलीच्या डोळ्यातील पाणी गालावर ओघळले. तिला वास्तवाचे भान आले. तिने डोळ्यातील पाणी पुसले आणि तिची प्लेट घेऊन किचनमध्ये निघून गेली. खूप त्रास होत होता तिला. तिचा नवरा आरव लग्नाला एवढे दिवस होऊनही ईशाला मिस करत होता. मग तिच्यासोबत जे तो वागत होता ते काय होते? कोणते नाते होते? एवढ्यात तिची काळजी घ्यायचा, तिच्याशी प्रेमाने बोलायचा, काय होते? सगळं आठवूनच तिला रडू कोसळत होते. पारू मावशीने ईशाला पाहिले तसे त्यांना अबोलीसाठी वाईट वाटले, पण नौकर माणूस मोठ्या लोकांच्या मध्ये काही बोलू शकणार नव्हत्याच. भानावर येत अबोलीने तिची कॉलेज बॅग घेतली आणि बाहेर जाऊ लागली. आरव ईशा दोघे एकमेकाशी बोलण्यात व्यस्त होते. तिने सुस्कारा सोडले. ईशाची नजर अबोलीवर पडली. अबोली इथे? म्हणजे मी जे ऐकले ते खरे होते आरव? तू हिच्याशी लग्न केलेस? ईशा आरवकडे बघत रागाने बोलली. तसा एवढ्या वेळचा खुश असलेला तो भानावर आला. त्याची नजर अबोलीवर पडली, पण तो काही बोलला नाही. अबोली, ईशाने तिला आवाज दिले तशी अबोली दारातच थांबली. झपाझप पावले टाकत ईशा तिच्याजवळ गेली.
तुझी हिंमत कशी झाली माझ्या आरवसोबत लग्न करायची? बोलून ईशाने अबोलीच्या कानाखाली मारले. तशी गालावर हात ठेवून अबोली शॉक होत तिला बघू लागली. तिने पाणावलेल्या डोळ्यांनी आरवला पाहिले तर तो नजर चोरत इकडे तिकडे बघत होता आणि ती काय ते समजून गेली. अबोलीने एकवार ईशाकडे पाहिले आणि बाहेर निघून गेली. बाहेर जाताच ती गार्डनमध्ये गेली आणि बेंचवर बसून तिच्या अश्रूंना वाट मोकळी करून दिले. का असे आयुष्य होते तिचे, जो तो तिच्या मजबुरीचा फायदा उचलत होता. काही वेळ अश्रू गाळून तिने स्वतःला सावरले आणि काहीतरी मनाशी ठरवून ती कॉलेजमध्ये निघून गेली. बेबी, तू का लग्न केलेस हिच्याशी? मी तुला मेसेज केले होते ना, मी परत आले की आपण लग्न करू. ईशा नाराजीत आरवला विचारू लागली. सॉरी इशू, मॉमने जबरदस्ती केली म्हणून लग्न करावे लागले, आरव तिला समजावत बोलला. ओके ठीक आहे, आता मी परत आले ना, आता आपण लग्न करून घेऊ, ईशा बोलली. तसा तो विचारात हरवला. काय झाले, कशाचा एवढा विचार करत आहेस? त्याच्याकडे संशयित नजरेने बघत ईशाने विचारले. तसा त्याने नकारात मान हलवली. बरं चल, मी तुला तुझ्या घरी सोडतो, मला उशीर होत आहे ऑफिससाठी, आरव विषय बदलत बोलला. घरी? सिरियसली आरू, एवढ्या महिन्याने आपण भेटत आहोत आणि तू मला घरी पाठवत आहेस? ते काही नाही, मी इथेच राहणार तुझ्यासोबत तुझ्या रूममध्ये, ईशा जिद्द करत बोलली. पण इशू? आरवला काय बोलावे कळलेच नाही. अबोलीचा चेहरा नजरेसमोर तरळून गेला आणि ती सोबत असताना ईशासोबत राहणे त्याला नकोसे वाटले. मी तुझे काहीही ऐकणार नाही, मी इथेच राहणार अँड that's final, Isha गाल फुगवून बोलली. मग त्याचाही नाईलाज झाला. तसेही तिला नाराज करू शकणार नव्हताच तो. त्याने नोकराकडून तिचे सामान त्याच्या रूममध्ये शिफ्ट करायला सांगितले. अबोली तिच्याच विचारात गेटमधून आत येऊ लागली. डोळ्यापुढे सारखे आरवने ईशाला किस केलेले दृश्य येत होते. ती एवढी तिच्या विचारात हरवली होती की तिची वाट बघत गेटवर उभा असलेला अर्णव तिला दिसलाच नाही. त्याच्याजवळून ती क्लासच्या दिशेने निघून गेली. एवढ्या वेळचा तिला बघत असलेला अर्णव शॉक झाला. त्याची मैत्री झाली तेव्हापासून तिने पहिल्यांदा त्याला असे दुर्लक्षित केले होते.
अबोली, अबोली, अगं लक्ष कुठे आहे तुझे? किती वेळचा आवाज देत आहे मी? अर्णव धावतच तिच्या मागे येत तिचे हात पकडून तिला थांबवत बोलला. तशी अबोली भानावर आली. ती एकटक त्याला बघू लागली. डोळ्यात परत एकदा पाणी जमा झाले. अर्णव शॉक झाला. त्याने तिच्या डोळ्यात दुःख तर पाहिले, पण पाणी पहिल्यांदाच बघत होता. त्याने तिला घेऊन गार्डनमध्ये निघून गेला. तिला एका बेंचवर बसवून तिला प्यायला पाणी दिले. अबोली, काय झाले? तुझ्या डोळ्यात पाणी? काही प्रॉब्लेम आहे का? अर्णव तिच्याकडे बघत काळजीने विचारू लागला. तसे तिला रडू कोसळले. ती मान खाली घालून हुंदके देत रडू लागली. ती पहिल्यांदा एवढी रडत असेल. अबोली, अबोली, बघ माझ्याकडे, काय झाले? काही त्रास होत आहे का? अर्णव पॅनिक होत तिला विचारू लागला. पण ती रडतच होती. काय सांगणार होती ती त्याला? तिचे लग्न संकटात आहे? तिच्या नवऱ्याची गर्लफ्रेंड परत आली? अर्णवला काहीतरी क्लिक झाले. तुझे मिस्टर ते काही बोलले का? त्यांनी काही त्रास दिले का? अर्णवने घाबरतच तिला विचारले. एकदम पर्सनल प्रश्न होता, ज्यावर ती कधी बोलायची नाही आणि त्यानेही कधी तिला तिच्या मॅरिड लाईफविषयी सांगायला फोर्स केले नाही. ती काहीच बोलली नाही. अबू प्लीज शांत हो. मला सांग ना, काही प्रॉब्लेम असेल तर मी मदतच करेन तुझी. तुला विश्वास आहे ना माझ्यावर? अर्णव तिच्या गालावर हात ठेवून तिचा चेहरा वर करत तिच्या डोळ्यात बघू लागला. अबोली केविलवाणा नजरेने त्याला बघू लागली. त्याने तिचे डोळे पुसले. आता सांग, काय झाले? त्याने हळूवार शब्दात विचारले. ती थोडा वेळ विचारात हरवली. तो अपेक्षेने एकटक तिलाच बघत होता. मला जॉब करायचे आहे. तुझ्या ओळखीने कुठे काम मिळेल का तर बघ ना. ती हातवारे करत बोलली. आता नको होती तिला लाचारी. तो आश्चर्याने तिला बघू लागला. जॉब? पण का? इकॉनॉमिकल प्रॉब्लेम आहे का? अर्णवने विचारले. तशी अबोलीने नकारात मान हलवली. नाही, पण मला करायचे आहे. अबोली अपेक्षेने त्याला बघू लागली. अर्णव काही वेळ शांत झाला. कोणता जॉब मिळवून देणार होता तो तिला? त्याच्या डॅडची खूप मोठी कंपनी होती, पण तिचे एज्युकेशन त्यासाठी पुरेसे नव्हते. बरं, मी प्रयत्न करतो, अर्णव बोलला. तसे तिला हायसे वाटले. एक उमेद निर्माण झाली मनात. काही वेळ यावर चर्चा करून दोघे क्लासमध्ये निघून गेले.
संध्याकाळी अबोली कॉलेजमधून परत आली. काही वेळ आराम करून सवयीने ती किचनमध्ये निघून गेली. रात्री जेवणाची वेळ झाली तसे अबोलीने डायनिंगवर सगळी भांडी ठेवली. ती आरवची वाट बघत तिच्या खुर्चीवर बसून राहिली. तो आला, पण सोबत ईशाही होती. हातात हात घालून दोघे हसतच खाली येत होते. दोघांना एकत्र बघून परत एकदा तिचे डोळे भरून आले. ती तशीच उठून किचनमध्ये निघून गेली. तिने पारू मावशीला दोघांना वाढायला सांगितले आणि त्यांचे जेवण होईपर्यंत स्वतः किचनमध्ये बसून राहिली. किती दिवस अशी रडत बसणार आहेस अबोली? हेच सत्य आहे. आरव तुझा कधी नव्हताच. लग्नाच्या रात्रीच त्याने सांगितले होते, ईशा परत आली की तो तिच्याशी लग्न करेल. मग कोणती अपेक्षा आहे तुझी? तू अशी अबोल, यामुळेच तर तुझे सगळे नाते तुझ्यापासून दूर झाले ना. आता नको कोणाकडून काही अपेक्षा, नको कोणाचा अत्याचार, नको कोणाकडून अपमान. अबोलीचे मन तिला सांगू लागले आणि तिला ते पटलेही. तिने स्वतःला सावरले आणि थोडंसं जेवण करून ती तिच्या रूममध्ये निघून गेली. क्रमशः ईशाच्या परत येण्याने आरव आणि अबोलीचे नाते संपुष्टात येईल का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.